ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाणेकर नागरिकांना लवकरच दोन भव्य वाहनतळं मिळणार आहे. ठाणेकर नागरिकांना रस्त्यावर पार्किंग कुठं करायचं हा अनेकदा प्रश्न असतो आणि त्यातूनच मोठ्या प्रमाणामध्ये टोईंग चालक आणि वाहन चालक यांच्यामध्ये संघर्ष होत असतो. मात्र आता ठाणे शहरामध्ये नौपाड्यातील शाहू मार्केट आणि गडकरी रंगायतन मासुंदा तलाव परिसरामध्ये दोन हक्काची वाहनतळं ठाणेकर नागरिकांसाठी उपलब्ध होणार आहे. त्यासाठी 50 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. लवकरच या वाहनतळांचा भूमिपूजन समारंभ संपन्न होणार आहे. कॅफेटेरिया, व्ह्यूइंग गॅलरी आणि इतरही सुविधा या ठिकाणी उपलब्ध असणार आहे. सुमारे 494 दुचाकी आणि 308 चारचाकी वाहन क्षमता असणारी ही वाहनतळं भूमिपूजन होताच 2 ते 2.5 वर्षात सुरू होतील, अशी माहिती या निमित्ताने देण्यात आली आहे. विकासासाठी खर्च केला जाणारा प्रत्येक रुपया सर्वसामान्यांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि त्या दृष्टीने संसदेच्या प्राक्कलन समितीचे काम परिणामकारक ठरते, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. संसद तसंच विविध राज्यांच्या अंदाज समितीच्या राष्ट्रीय परिषदेच्या उद्घाटन समारंभामध्ये ते बोलत होते. विधान भवनातील सभागृहात या 2 दिवसीय परिषदेला आज सुरुवात झाली. यावेळेस लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला, राज्यसभेचे उपसभापती हरिवंश सिंग, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळेस बोलताना श्री एकनाथ शिंदे यांनी गरीब कल्याण हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा अजेंडा असून प्रत्येक रुपया गरिबापर्यंत पोहोचलाच पाहिजे, या दृष्टिकोनातून सकारात्मक काम करायला पाहिजे, असं आवाहन देखील यावेळी श्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. 21 जून 2025 रोजी आर्ट ऑफ लिव्हिंगच्या मार्गदर्शनाखाली शेठ NKTT सभागृहात आंतरराष्ट्रीय योग दिवस उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. संस्थापक श्री नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला यांनी योग दिवसाचं महत्त्व तसंच विविध योगांचे फायदे मुलांना समजावून सांगितले. संपूर्ण सत्र विद्यार्थ्यांना योग, ध्यान इत्यादी तंत्र शिकवण्यासाठी आणि योगामुळे एखाद्या व्यक्तीला इतर कोणत्याही गोष्टीपेक्षा बरं करता येतं हे समजून घेण्यासाठी मनोरंजन आणि उपयुक्त माहिती यावेळेस विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यात आली. डिग्री कॉलेजचे प्राचार्य दिलीप पाटील, त्याचप्रमाणे ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्य मनीषा बेन ठक्कर ह्या यात सहभागी झाले होते.
मी डॉक्टर दिलीप पाटील, NKT महाविद्यालयाचे प्राचार्य म्हणून आज हे इथे आहे आणि आज आमच्याकडे जो आंतरराष्ट्रीय योगा दिवस हा साजरा केला गेला, यामागे आमचे जे शेटजी आहेत, संस्थेचे जे अध्यक्ष आहेत नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला यांची आम्हाला नेहमी याबाबत प्रेरणा असते आणि स्वास्थ्य आणि एकूणच हेल्थबद्दलचं जे महत्त्व आहे ते आम्हाला त्यांच्या वागण्यातून आणि मार्गदर्शनातून सतत मिळत असतं, शिक्षकांना अधिक विद्यार्थ्यांना सुद्धा.
माझं नाव डॉक्टर गिरीश वसंत कदम आहे आणि आज योगा सेशन आंतरराष्ट्रीय योग दिवसाच्या औचित्य साधून आपण इथे कंडक्ट करतो आहे. विशेषतः आज या पिढीला खरी गरज आहे योगा शिकण्याची, कारण आज ही पिढी जेव्हा योग शिकेल तेव्हा ती पुढे जाऊन काही ना काहीतरी बदल आणणार आहे. फक्त त्यांच्यापुरताच नाही तर समाजापुरता आणणार आहे. हे खूप महत्त्वाचं आहे आणि NKD college आणि नानजीभाई ह्या जो एफर्ट्स घेत आहेत त्याकरता खरंच माझा त्यांना शतशः मी आभारी आहे की एक एक वेगळा मार्ग त्यांनी स्वीकारला आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
Thane महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन 2022-23 या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल 2022 मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर 2% व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर propertytax.thanecity.gov.in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे.
शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
कारगिलमधील सरहद्द शौर्यथॉन 2025 या स्पर्धेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी झेंडा दाखवला. कारगिल युद्धाची युद्धभूमी द्रास येथे भारतीय सैन्य दलाच्या शौर्याची ओळख पुढील पिढ्यांना व्हावी यासाठी सरहद्द संस्थेच्या पुढाकाराने तयार करण्यात येत असलेल्या लेझर शोच्या निर्मितीसाठी महाराष्ट्र शासनाने 3 कोटींचा निधी देण्याचं जाहीर केलं होतं. यंदा कारगिलच्या विजयोत्सवात सहभागी होण्यासाठी गेले असता आपण दिलेला शब्द पाळत त्यांनी हा 3 कोटींचा निधी भारतीय सैन्यदलाच्या सुपूर्द केला. कारगिल युद्धाला 26 वर्ष पूर्ण होत असल्याच्या निमित्ताने भारतीय सैन्यदल, सरहद्द संस्था पुणे तसंच आरहम फाउंडेशनच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आलेल्या सरहद्द शौर्यथॉन 2025 या स्पर्धेचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री संजय सेठ यांच्या हस्ते झेंडा दाखवून उद्घाटन करण्यात आलं. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्ताने ठाणे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या वतीने कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृह येथे योगसत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. या योगसत्रात अंबिका योग कुटीर आणि घंटाळी मित्रमंडळ यांच्या स्मिता नलावडे, जयश्री पाटील, गोपालकृष्णन आणि डॉक्टर खुशबू यांनी यावेळेस मार्गदर्शन केलं. या योगसत्रात उपायुक्त उमेश बिरारी, मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रसाद पाटील यांच्यासह महापालिकेचे अधिकारी कर्मचारी सहभागी झाले होते. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता: Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number 16, Khatan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.